नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर चर्चा करणार आहोत. एक असा विषय ज्याबद्दल समाजात अनेक गैरसमज आहेत आणि ज्याचा आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होऊ शकतो. आजचा आपला विषय आहे केस विकून भांडे घेणे. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण अनेक घरांमध्ये विशेषतः आर्थिक अडचणी असताना स्त्रिया आपल्या केसांना विकून घरातील गरजा पूर्ण करतात, ज्यात भांडी घेणे देखील समाविष्ट आहे. काही लोक नवीन भांडी, वस्तू किंवा सजावटीसाठी केस विकतात, पण तुम्हाला माहिती आहे का, केस विकून घेतलेल्या वस्तूंनी घरावर गंभीर नकारात्मक परिणाम होऊ शकतात. आपले शरीर पंचतत्वांनी बनले आहेत आणि केस हे त्यातील एक महत्त्वाचे घटक आहेत. केस हे फक्त सौंदर्याचे भागच नसून तर ते आपल्या ऊर्जेचे आणि नशिबाचे प्रतीक देखील आहेत. जेव्हा आपण आपले केस विकतो तेव्हा आपल्या शरीराचा भागच नाही तर आपली सकारात्मक ऊर्जा, आपले सौभाग्य आणि आरोग्य देखील गमावू शकतो. चला तर मग सविस्तरपणे जाणून घेऊया की केस विकून भांडे घेतल्याने वास्तुशास्त्रानुसार कोणते दुष्परिणाम होऊ शकतात. नंबर 1, आर्थिक अडचणी आणि दारिद्र्य. केस हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात. जेव्हा आपण केस विकतो तेव्हा लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते असे मानले जाते. यामुळे घरात आर्थिक अडचणी वाढतात, पैसा टिकत नाही आणि दारिद्र्य येते. कितीही मेहनत केली तरी पैसा येत नाही किंवा टिकत नाही. नंबर 2, आरोग्य समस्या. केस आपल्या शरीरातील जीवनशक्तीचा भाग आहेत. त्यांना विकल्याने शारीरिक ऊर्जा कमी होते आणि विविध आरोग्य समस्या उद्भवू शकतात. विशेषतः स्त्रियांना अशक्तपणा, मानसिक ताण आणि इतर शारीरिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. नंबर 3, नकारात्मक ऊर्जा आणि कलह. केस विकल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये कलह, भांडणे आणि गैरसमज वाढतात. शांतता भंग होते आणि घरात अशांतता निर्माण होते. नात्यांमध्ये दुरावा येऊ शकतो. नंबर 4, दुर्भाग्याचे आगमन. केस हे व्यक्तीच्या नशिबाशी जोडलेले असतात. त्यांना विकल्याने दुर्भाग्याचे आगमन होते असे मानले जाते. कामात यश मिळत नाही, घेतलेले निर्णय चुकू शकतात आणि जीवनात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. नंबर 5, मानसिक ताण आणि नैराश्य. केस विकल्याचा पश्चाताप आणि त्याचे परिणाम व्यक्तीला मानसिक ताण आणि नैराश्याकडे घेऊन जाऊ शकतात. स्वतःच्या शरीराचा एक महत्त्वाचा भाग विकल्याची भावना खूप वेदनादायक असू शकते. आज आपण जाणून घेणार आहोत वास्तुशास्त्रात हे का मोठं दोष मानलं जातं आणि त्यावर उपाय काय आहेत. पॉइंट 1, केस म्हणजे शरीराची सकारात्मक ऊर्जा. आपल्या केसांमध्ये आपल्या शरीराची जीवशक्ती साठवलेली असते. वास्तुशास्त्रात केसांना ऊर्जेचा संग्रह मानला जातो. ते विकून मिळवलेली वस्तू नकारात्मक ऊर्जा घेऊन घरात येते. पॉइंट 2, असे भांडे घरात का अशुभ मानले जाते? केस विकून घेतलेले भांडे किंवा वस्तू घरात अस्थिरता, आर्थिक तंगी, नवरा बायकोतील वाद किंवा आरोग्याच्या समस्या निर्माण करू शकते. हा व्यवहार बलिदानासारखा मानला जातो, कारण आपण आपल्या शरीराचा भाग देऊन वस्तू घेतो आणि अशी वस्तू घरातील सकारात्मक ऊर्जा कमी करते. पॉइंट 3, पूर्वीच्या काळात त्याला दोष का म्हणायचे? पूर्वी लोकांनी अनुभवाने पाहिले होते की केस विकून घेतलेल्या वस्तूंमुळे घरात सतत खर्च, वाद, चिडचिड आणि मानसिक अस्वस्थता वाढते. म्हणूनच याला ऊर्जा दोष म्हटले जाते.
पॉईंट 4, वास्तूनुसार याचे दुष्परिणाम. लक्ष्मीचा स्थैर्य कमी होते, घरातील स्त्रीला आजार उद्भवू शकतात, मनशांती कमी होते, कामात अडथळे येतात, अपव्यय वाढतो. हे सर्व ऊर्जेच्या असंतुलनामुळे घडते. जर तुमच्याकडून आणि घरातल्या कोणाकडूनही चुकूनही केस विकल्या गेले असतील आणि त्या पैशांनी वस्तू किंवा भांडी आणली असेल तर काळजी करू नका, त्यावर हा उपाय करा. नंबर 1, ती वस्तू सूर्यप्रकाशात 2 तास ठेवा. नंबर 2, त्यावर गंगाजल किंवा पवित्र पाणी शिंपडा. नंबर 3, घरात एक छोटा मीठ पाण्याचा कटोरा ईशान्य दिशेत ठेवा. नंबर 4, तुळशीजवळ एक दिवा लावा आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्याची प्रार्थना करा. नंबर 5, शक्य असल्यास ती वस्तू दान करा आणि साधी वस्तू पुन्हा घरी आणा. मित्रांनो, केस विकून भांडे घेणे हा छोटासा व्यवहार वाटला तरी त्याचे परिणाम मोठे असू शकतात. वास्तू सांगते, ज्याने देहाचा भाग घेऊन वस्तू विकत घेतली ती वस्तू कधीच शुभ ठरत नाही. तर मंडळी, ही होती ती महत्वाची माहिती. आता चुकूनही केसावर भांडे घेऊ नका आणि अशी चूक करू नका. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.